श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. या शुभ मुहूर्तावर तुम्ही देखील घरी बसून प्रभू श्रीरामांची पूजा करू शकता. शास्त्रात राम नावाचा महिमा खूप आहे. भगवान श्रीरामांचे नामस्मरण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. संपूर्ण देश 22 जानेवारी 2024 ची आतुरतेने वाट पाहत होता आणि आज तो दिवस आला आहे. या दिवशी श्रीरामांची अयोध्येतील त्यांच्या जन्मस्थानी नव्याने बांधलेल्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या ऐतिहासिक क्षणाचे विधी आणि कार्यक्रम 16 जानेवारीपासूनच सुरू झाले आहेत. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी संपूर्ण देश सज्ज झाला आहे. दरम्यान या शुभ मुहूर्तावर तुम्ही देखील घरी बसून प्रभू श्रीरामांची पूजा करू शकता. शास्त्रात राम नावाचा महिमा खूप आहे. भगवान श्रीरामांचे नामस्मरण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. या दिवशी घरी बसून प्रभू श्रीरामांचा पूजा कशा पद्धतीने करता येईल आणि श्रीरामाचा आशीर्वाद कसा मिळवता येईल हे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. घरी अशा प्रकारे करा श्रीरामाची पूजा. सर्वप्रथम लवकर उठून आंघोळ करून शुद्धी करा, स्वच्छ कपडे घाला. ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामाचा फोटो, मूर्ती किंवा राम दरबार ठेवला आहे ती जागा गंगाजलाने शुद्ध करा. आता त्या ठिकाणी एक लाकडी मचण ठेवून त्यावर लाल कपा पसरवून श्रीरामाची मूर्ती स्थापित करावी. राम दरबार किंवा प्रभू रामाच्या फोटोसोबत कलशाचीही स्थापना करावी. सीताजींना पृथ्वी मातेची कन्या म्हटले जाते, म्हणून कलशाची पूजा केल्यानंतर पृथ्वी मातेचीही पूजा करावी. प्रभू श्रीरामाच्या चरणकमळांनी पूजेची सुरुवात करा. त्यांना दूध, दही, तूप, गंगाजल आणि मध अर्पण करा. राम दरबाराला पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. आता फुले, रोळी आणि अक्षतांनी श्रीरामाची पूजा सुरू करा. तसेच हलकी अगरबत्ती, तुपाचा दिवा आणि कापूर लावून प्रभू श्रीरामाची आरती करावी.
पूजेनंतर पंचामृत प्रसाद म्हणून घ्यावे. घरी श्रीराम दरबार किंवा प्रभू श्रीरामाची पूजा केल्याने कुटुंबात एकता टिकून राहते. रोज श्रीरामाची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात. ज्या घरामध्ये श्रीराम नामाचा जप केला जातो त्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. प्रभू श्रीरामाची रोज पूजा केल्याने मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे निर्णय घेण्याची क्षमता आणि सर्जनशीलता वाढते. प्रभू श्रीरामाची पूजा केल्याने माता सीता तसेच हनुमानाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे सर्व वाईट कामे दूर होऊ लागतात आणि साधकाच्या घरात आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. श्रीरामांच्या पूजेसाठी लागणारे साहित्य यादी: श्रीरामजींचा फोटो किंवा मूर्ती, फूल, नारळ, सुपारी,
फळ, लवंग, देह, तूप, पंचामृत.
अखंड तुळशीचे पान, चंदन आणि मिष्टान्न. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.